झाले. माईची मूर्त माझ्या मनातच होती. पहिलं अंगात येत गेलं माझ्या, त्यानंतर माझ्या मनात गाडा येत गेला. त्या गाड्यावर माझं मन बसलं होतं, मी म्हणून केली होती.
बरं बरं.
देवी पावली मला.
पावली का?
हा, आनंद झाला मग. चिचगावांना आणली. कळश्या काढल्या, देवकर बोलिले, समजा हे केला, जे जयकार पोतराज होम.
माझं नाव आहे संतोष पंडितराव मुळे. आमचे काका देवकर ज्ञानेश्वर व्यंकटराव मुळे यांच्या अनुषंगाने आज आमच्या मूळ गावामध्ये माता धुरपत माता यांची स्थापना करण्यात आलेली आहे. गावामध्ये मिरवणूक काढून होम हवन करून मूर्तीची स्थापना केली व गावाला महाप्रसाद देण्यात येणार आहे. सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
मी अमोल संभाजी मुळे, माझे काका श्री ज्ञानेश्वर मुळे यांच्या स्मरणातून किती एक 20 वर्ष झाल्याने चंद्रपूरची वारी करतायत. त्यांच्या वारीनिमित्ताने त्याच्या मनामध्ये होतं धुरपत माईची हे करायची, मूर्ती बसवायची. त्याच्या आज त्यांचं ते प्रण होता, ते प्रण पूर्ण झालेलं आहे आणि त्याच्या अनुषंगाने आज मूर्ती बसलेली आहे. होम हवन वगैरे केलं आहे, एक पोतराज वगैरे बोलवले होते, सर्व मिरवणूक काढली आहे भव्य अशी आणि एक महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आपण इथे.